नमस्कार, Deeps kitchen marathi मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. आज मी तुम्हाला सालीसहित मुगाच्या डाळीची आमटी करून दाखवणार आहे आणि ते सुद्धा आपल्याला हिरव्या वाटणातली करायची आहे. तर त्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण पाहूयात. एक वाटी मी सालीसहित मुगाची डाळ घेतली आहे. एक मीडियम साईजचा कांदा मी कट करून घेतला आहे. एक लहान साईजचा टोमॅटो कट करून घेतला आहे. आपल्याला कढीपत्ता लागणार आहे. चार पोहे खायचे चमचे मी खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे ते किसून घेतलंय. थोडी कोथिंबीर लागणार आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे आणि एक छोटा लसणाचा गड्डा होता तो मी सोलून घेतलाय. तुमच्याकडे जर लसणाच्या पाकळ्या मोठ्या असतील तर सात ते आठ घेतल्या तरीही चालेल. अर्धा चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि तेल लागणार आहे. मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये हे ओलं खोबरं काढून घेते. त्यातच आपल्याला लसूण घालायचं आहे, जिरे, कोथिंबीर घालूया आणि हिरवी मिरची घालायची. आता पाणी न टाकताच मी हे वाटून घेणार आहे. पाणी न घालताच मी हे वाटण मिक्सरला फिरवून घेतलेले. मी गॅसवरती कुकर ठेवलाय, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलंय. तेल गरम झालंय, आपण मोहरी आणि जिरे घालूया. त्यातच कांदा घालायचा आहे, कढीपत्ता घालूया आणि हे थोडं परतून घेऊया. मी ह्या आधी सुद्धा खूप साऱ्या veg non veg recipe upload केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि अजूनही तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी ज्या रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या रेसिपी बघू शकाल. कांदा मी दोन मिनटं परतून घेतलाय, थोडा ट्रान्सपरंट झालाय. आता त्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलंय ते वाटण घालायचंय आणि पुन्हा दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचंय. वाटण मी परतून घेतलेलं आहे, त्यातच टोमॅटो घालूया. टोमॅटो मी एकदम लहान घेतला होता आणि आपल्याला मुगाची डाळ घालायची आहे. आता पुन्हा सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेते. ही आमटी खूप छान लागते खायला, चपाती, भाकरी, अगदी भातासोबत सुद्धा खूप छान लागते. आता ह्यातच मी हळद घालते, मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि दोन मिनटं छान डाळ परतून घेतलेली आहे. आता ह्यात आपल्याला पाणी घालायचंय. थोडं मिक्सरच्या भांड्यातलं पाणी घातलंय. आपल्याला डाळ किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्या अंदाजे आपण पाणी घालायचंय. मी साधारण दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालूयात. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मला असं वाटतंय थोडं पाणी अजून घालावं. अगदी थोडं पाणी घातलंय मी. आणि आता कुकरचं झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या घेणार आहे. आता तुमच्या कुकरच्या शिट्ट्या जर लवकर होत असतील तर तुम्ही जास्त शिट्ट्या घेतल्या, चार घेतल्या तरी चालेल. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आहेत. कुकरचं प्रेशर पूर्णपणे निघून गेले. आपली सालीसहित मुगाच्या डाळीची आमटी करून झालेली आहे. खूप छान झाली, खूप छान सुगंध येतोय. आता ही आमटी मी एका बाउलमध्ये काढून घेते. खूपच छान झाली आहे. तयार झाली झणझणीत आणि चमचमीत अशी हिरव्या वाटणातील मुगाच्या डाळीची आमटी एक नंबर झालेली आहे. ही आमटी आपण भाकरी, चपाती, भात कशासोबतही खाऊ शकतो. तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.